अध्यक्ष महोदय, अतिशय महत्वाच्या विषयावर मी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन टाकते. मागच्या वेळेला ज्या वेळेला काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं त्यावेळेला 3 विकास आराखडे मंजूर झालेले होते. मोझरी विकास आराखडा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा, गाडगे बाबांच्या नावाने वलगाव विकास आराखडा आणि आई कौंडण्यपूरच्या आई रुक्मिणीच्या नावाने पंढरपूरचा विकास आराखडा.
हो, मागण्यास घ्या. मोबाईल मागण्यावर घ्या.
सगळ्या बिल्डिंगा तयार आहेत, सगळे तयार आहेत, त्याच्यासाठी फर्निचरसाठी पैसे मागितलेले आहेत, ते पैसे सरकार देत नाहीये अध्यक्ष महोदय.
मागण्यावर चालू करू. मागण्यावर चालू करू.
त्या बिल्डिंगा स्किल डेव्हलपमेंटला ट्रान्सफर करतायत. मूळ तिथं राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची पिक्चरची फीत दाखवण्यासाठी या ठिकाणी ते मागणी होती, ती फीत दाखवण्यासाठी देखील इथं सरकार लक्ष देत नाहीये.
देऊ यांना. त्यांचंच
एकीकडे तुम्ही लाडकी बहीण योजना करता, दुसरीकडे सभागृहातल्या महिलांकडे तुम्ही त्यांच्या डिमांडकडे दुर्लक्ष करता.
हे आहेत बघा, रवींद्र धंगेकर आहेत, धंगेकर आहेत.
मी 10 पत्र दिलेले आहे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि दोन्ही उप